नमस्कार, आज आपण इथे पीठ पेरून कांदापातीची भाजी बनवणार आहोत. याला तुम्ही पातीचा झुणका असं देखील म्हणू शकता. मस्त झणझणीत आणि इतकी चविष्ट होते की तुम्ही ही भाजी नेहमी करून खाल. तर इथे आपण एक जुडी कांदापात घेतलेली आहे. प्रथम आपण इथे कांदापात स्वच्छ करून घ्यायची आहे. कांदापातीच्या वर जो पातळ असा पदर असतो तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कांदापात स्वच्छ करून घ्यायची आहे आणि आता जी मुळं आहेत ती आपण कापून घ्यायची आहेत, कारण कांदापातीमध्ये खूप माती असते. तर अशा पद्धतीने कांदापात स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ करून घेतलेली कांदापात आपण 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरील जे कांदे आहेत छोटे छोटे ते वेगळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण कांदे छान वेगळे करून घेतलेले आहेत. आता ते छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर इथे कांदा आपण छान बारीक चिरून झालेला आहे. आता आपण इथे कांदापात छान बारीक चिरून घेणार आहोत. कांदापात छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे आपली ही कांदापात छान बारीक चिरून झालेली आहे. बारीक चिरलेली कांदापात आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे एक वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, जिरे, मोहरी, कांदापात चिरलेली, लसूण 4 ते 5 पाकळ्या, नंतर कांदापातचा कांदा, हिंग, लाल तिखट आणि हळद. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे आपण तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरणार आहोत. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडले की 4 ते 5 लसूण पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेले आहेत. लसूण छान परतवून घ्यायचं आहे. लसूण छान परतवल्यानंतर त्यामध्ये आपण पाती कांद्याचा जो कांदा आहे तो छान आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा छान रंग बदलेपर्यंत कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान आपला परतवून झालेला आहे. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण ह्यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, हळद आणि हिंग. मसाले छान आता आपण परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते, नक्की करून बघा. तर इथे आपले मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आता आपण स्लो गॅसवर जो पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण छान आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत.
तर इथे पातीचा कांदा आपण छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पातीचा कांदा छान आपण परतवून झालेला आहे. तर आता 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि भाजीला छान वाफ आलेली आहे. तर इथे पाहू शकता कांद्याची पात छान मऊसर झालेली आहे आणि कांद्याच्या पातीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर जास्त प्रमाणात जर पाणी सुटलं तर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम ठेवून थोडंसं पाणी आटवू शकता. तर इथे थोडंफार पाणी आहे. तर आपण इथे चवीनुसार मीठ हे पीठ टाकायच्या अगोदरच टाकायचं, म्हणजे भाजीमध्ये मीठ छान मुरलं जातं. तर आता भाजी छान परतवून झालेली आहे. तर सुरुवातीला आपण इथे पाऊण वाटी बेसनचा वापर करणार आहोत आणि जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे पीठ छान आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. पिठाच्या छान गाठी मोडत पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजी साधारण ओलसर आहे. तर आपण जे उरलेलं पीठ आहे ते आपण आता भाजीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व गाठी छान मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे जे उरलेलं चण्याचं पीठ आहे म्हणजेच बेसन आहे ते आता सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण 1 वाटी बेसनचा वापर केलेला आहे आणि भाजी आता छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पिठाच्या छान गाठी सर्व मोडून घ्यायच्या आहेत आणि भाजी छान आपण परतवून घ्यायची आहे. तर इथे भाजी छान आपली परतवून झालेली आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपण स्लो गॅसवर झाकण ठेवणार आहोत आणि भाजीला छान एक वाफ आणून द्यायची आहे. तर इथे 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून घ्यायचं आहे. छान अशी वाफ आलेली आहे. तर इथे कांदा पातीची भाजी छान तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान भाजी चविष्ट अशी ही तयार होते. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.